Geo Marathi, ते धडक ते धडक.
14 राज्यातून नाविन्यपूर्ण तसेच युनिक वस्तूंचे कलेक्शन आणि घरगुती सजावटीचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दालन म्हणजे विट्यातील ॲरोमेनिया आर्ट गॅलरी. आकर्षक आकाशदिव्यांसह विविध व्हरायटीमधील सजावटीच्या साहित्यावर दीपावली निमित्त खास डिस्काउंट ऑफर. त्वरा करा, ॲरोमेनिया आर्ट गॅलरी, जय मल्टीपर्पज हॉल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही, तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
विटा पालिका निवडणुकीपूर्वी महिलांसह हजारोंचा जनसमुदाय रस्त्यावर उतरलाय. वैशाली प्रताप सुतार यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळावी यासाठी विटेकरांनी वातावरण टाईट केलंय. वैशाली प्रताप सुतार यांच्या उमेदवारीसाठी आक्रमक नागरिकांनी थेट ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांचं निवासस्थान गाठलंय. यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील आणि ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्याकडे उमेदवारीची मागणी करण्यात आली आहे. विटा शहर दणाणून सोडणारे आणि वातावरण टाईट करणारे शक्तीप्रदर्शन यावेळी प्रताप सुतार समर्थकांनी केलंय. त्यामुळे पालिका निवडणुकीपूर्वी नगराध्यक्षपदासाठी जोरदार घमासान होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत.
के आगे बढ़ो!
विटा नगर परिषदेची निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली असताना विटा शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असल्याचा प्रसंग समोर आलाय. विटा पालिकेचे नगराध्यक्षपद ओबीसी महिला म्हणून आरक्षित झाले आहे. अशातच ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, ॲडव्होकेट वैभव पाटील अर्थातच भाजपकडून विटा पालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी ओबीसी महिला उमेदवार म्हणून अनिल म बाबर यांच्या पत्नी देवता बाबर यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. अशातच आज सोमवारी विटा पालिकेच्या माजी सभापती वैशाली प्रताप सुतार यांच्या उमेदवारीसाठी महिलांसह हजारो नागरिकांचा जनसमुदाय रस्त्यावर उतरल्याचे पाहायला मिळाले. त्यानुसार वैशाली प्रताप सुतार यांच्या उमेदवारीसाठी जोरदार घोषणाबाजी करत युवा नेते प्रताप सुतार आणि वैशाली सुतार यांच्या समर्थकांसह नागरिकांनी विटा शहरातून जोरदार शक्तीप्रदर्शन करत ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांचे निवासस्थान गाठले. यावेळी आक्रमक झालेल्या सुतार समर्थकांनी वैशाली प्रताप सुतार यांनाच नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर करावी अशी मागणी करत राजकीय वातावरण ढवळून टाकले आहे. यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील आणि ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेऊन या मागणीबाबत वरिष्ठांशी चर्चा करून निर्णय घेऊ असे आश्वासित केले आहे. बघूया यावेळी ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील आणि ॲडव्होकेट वैभव पाटील नेमके काय म्हणाले.
सुरुवातीला तुम्ही सर्वजण एकत्रितपणे तो वैशालीताई यांच्या उमेदवारीसाठी मागणी करण्यासाठी एकत्रितपणे आलात, मागणी केली, आपलं संघटन दाखवलं आणि शांततेमध्ये या सगळ्या गोष्टी तुम्ही पार पाडता, याबद्दल तुमच्या सर्वांना या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो. तुमच्या मागणीचा गंभीरपणे विचार केला जाईल या बाबतीमध्ये मी तुम्हाला शब्द देतो. हे करत असताना की सुतार कुटुंबीय आणि पाटील कुटुंबीय यांचा अनेक वर्षापासून म्हणण्यापेक्षा 2-3 पिढ्यापासून आमच्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा संबंध आहे. प्रतापरावांना आपण मागच्या निवडणुकीमध्ये वैशालीताईच्या माध्यमातून संधी दिलेली होती. त्या 5 वर्षाच्या काळामध्ये वैशालीताईने अतिशय कार्यक्षमपणे नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, बांधकाम सभापती म्हणून काम केलेलं आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक चांगल्या गोष्टी घडल्या या शहरामध्ये आणि सातत्यानं नगर परिषदेमध्ये कामं करत असताना पक्षाबरोबर, पार्टी बरोबर आणि आपल्या सर्वांच्या बरोबर सामंजस्यानं, समन्वयानं आणि सर्वांच्या सामुदायिक निर्णयाला साथ देण्याची त्यांची भूमिका निश्चितपणे आम्हा सर्वांनाच या ठिकाणी स्पृहणीय आहे.
अत्यंत शिस्तीमध्ये वागणं, पक्षाच्या पार्टीच्या मिटिंगला वेळेवरती येणं, निर्णयामध्ये सहभागी घेणं आणि चांगल्या निर्णयाला साथ देण्याची भूमिका त्यांनी सातत्याने बजावलेली आहे, याचे आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत. त्याचबरोबर अलीकडच्या काळामध्ये प्रताप सुतार आणि त्यांचे दोन्ही चिरंजीव, मागं काय आवाज येतो का, कसला दंगा झाला? प्रताप सुतार आणि त्यांचे थोरले चिरंजीव कैलाश वकील साहेब आणि आमचे रामभाऊ या सर्वांनी मिळून एकंदरीत या सगळ्या विटे शहरामध्ये चांगलं उत्कृष्ट संघटन बांधण्याचं काम केलेलं आहे. सर्वांशी समन्वय ठेवून, सर्वांशी सहकार्याने वागून, सर्वांना वेगवेगळ्या प्रकारच्या विविध समारंभाच्या निमित्तानं प्रोत्साहित करणं, आधार देणं, संकटामध्ये धावून जाणं, त्यांना मदत करणं, या सर्व भूमिका त्यांनी सातत्यानं पार पाडलेल्या आहेत. मी या निमित्तानं या सुतार कुटुंबियांना धन्यवाद देतो की पार्टीसाठी सातत्यानं चांगलं काम करण्याची भूमिका त्यांनी या ठिकाणी बजावलेली आहे. आता ज्या गोष्टीसाठी तुम्ही या ठिकाणी आलेला आहात त्याविषयी बोलणं माझं या ठिकाणी औपचारिक असेल पण बोलणं काम आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, गेल्या 7-8 महिन्यापूर्वी आपण सर्वांनी मिळून आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तिथल्या सर्व वरिष्ठ, त्यातल्या त्यात माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, त्याचबरोबर आपले पालकमंत्री चंद्रकांत दादा, काय आपले इथले सगळे मंडळी, पदाधिकारी, आमदार, सर्वांच्या बरोबर आपण या निमित्तानं समन्वय ठेवलेला आहे. आणि हा समन्वय ठेवत असताना येणारी निवडणूक आपण भारतीय जनता पक्षाच्या वतीनं लढवणार आहोत. ही निवडणूक लढवत असताना योगायोगानं या निमित्तानं आपल्याला महिला आरक्षण ओबीसीचं झालेलं आहे, त्याची तुम्हाला जशी जाण आहे तशी आम्हालाही जाण आहे. पार्टीसाठी आतापर्यंत केलेल्या योगदानाचं या निमित्तानं आम्ही जाणीव ठेवणारी माणसं आहोत. हे सगळं करत असलो तरी सुद्धा शेवटी आपल्याला हे सगळे निर्णय वरिष्ठ पातळीवरती, पक्षीय पातळीवरती, जिल्हा पातळीवरती घ्यावे लागतात. अजूनही आपले काही मित्र पक्ष आहेत, त्या मित्र पक्षांच्या बरोबर अजून समन्वयाच्या काही गोष्टी झालेल्या नाहीत. उद्या कदाचित होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि या सगळ्यांचा समन्वय साधून सर्वांना सर्व मत घेऊन आपल्याला निर्णय करावे लागतात. त्यामुळे ह्या प्रक्रिया घडायला अजूनही 15 दिवस जातील असं मला वाटतं. तरी परंतु तुम्ही लोकांनी आग्रहानं मागणी करणं याच्यामध्ये काही गैर असं मला वाटत नाही. आपण मागणी करतात, तुमच्या सगळ्या भावना या निमित्तानं वरिष्ठापर्यंत पोहोचवण्याचं काम या निमित्तानं आम्ही करूच करू. आणि त्याही बरोबर तुम्ही सर्वजण आमच्या बरोबर आहात, पक्षाबरोबर आहात, आपल्या पार्टीच्या विचाराबरोबर आहात, या सुद्धा गोष्टीचं या ठिकाणी मी उल्लेख करतो. आणि तुमचा असाच पाठिंबा आमच्या सर्वांच्या पाठीशी राहावा सर्व आबाल वृद्ध तरुण सर्वजण या ठिकाणी त्या पार्टीबरोबर आपण राहू आणि आपल्या पार्टीच्या विचाराचा, पक्षाच्या विचाराचा नगराध्यक्ष व्हावा या भूमिकेतून आपण पुढच्या काळामध्ये सर्वजण कार्यरत राहूया आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाचाच नगराध्यक्ष झाला पाहिजे ही भूमिका ठेवून पुढच्या काळामध्ये आपण सर्वजण एकत्रित राहूया, एवढंच या निमित्तानं मी सांगतो. या सुतार कुटुंबियांच्याबद्दल आम्हाला निश्चितपणे सहानुभूती राहील. त्यांच्या सगळ्या सद्भावना वरिष्ठापर्यंत पोहोचवण्याची भूमिका या निमित्तानं आम्ही निश्चितपणे घेऊ आणि सर्वांच्या विचारानं, पक्षश्रेष्ठींच्या विचारानं, आपल्या इथल्या प्रमुख सर्व कार्यकर्त्यांच्या विचारानं आपण जो निर्णय पुढच्या काळामध्ये घेऊ त्या निर्णयाला आपण सर्व बांधील असावं अशा प्रकारच्या निमित्तानं मी विनंती करेन. त्या निमित्तानं प्रतापजी, तुम्हाला तुमच्या सर्व कुटुंबियांना दिवाळीच्या शुभेच्छा आमच्या सदैव राहतील, आशीर्वाद आमचे आहेतच आहेत. फक्त आपण सगळ्या निर्णयाशी बांधील राहावं अशा प्रकारचं मी या ठिकाणी आपल्याला विनंती करेन. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे या ठिकाणी आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो, शुभेच्छा आपल्या सर्वांना देतो. सर्वांनी पक्षाच्या निर्णयाबरोबर राहिलं पाहिजे अशा प्रकारची तुम्हाला आग्रहाची विनंती या निमित्ताने मी करतो आणि तुमच्या सद्भावना वरिष्ठापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी या निमित्ताने घेतो, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि या निमित्ताने तुमच्या सर्वांचे आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.
2016ला ज्यावेळी काकी नगरसेविका म्हणून आपल्या पार्टीबरोबर काम करायला सुरुवात केली, खरं तर एक मितभाषी आणि एक म्हणजे आईसारखं म्हणून मी त्यांच्याकडे नेहमी बघतो. अत्यंत प्रेमानं, आत्मीयतेनं आणि जे जे निर्णय पार्टी म्हणून आपण घेतले त्या प्रत्येक निर्णयामध्ये आपल्याबरोबर राहण्याची भूमिका त्यांनी घेतली. त्यामुळे त्यांच्याबद्दल एक वेगळी मनामध्ये आदर आहे, कदर आहे. त्यामुळे त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी दावेदार म्हणून पार्टीकडे येऊन किंवा पक्षाकडे येऊन उमेदवारी दावेदारी मागणं हे त्यांचं कर्तव्य आहे किंवा त्यांचा हक्क आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल कधीही मनामध्ये आमच्या किंतु परंतु नाही. इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही सगळेजण आलात. भाऊनी सांगितलं त्या पद्धतीनं आता आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ही निवडणूक लढणार आहे. आपल्याकडे अजून पक्ष सर्वे करतोय, पक्ष नावं गोळा करतोय, कोण कोण इच्छुक आहेत, कसं कसं आहे, त्याचं समाजामध्ये काम कसं आहे. संपूर्ण शेवटी ही काय एका वार्डाची आणि एका मर्यादित निवडणूक नाही, ही पूर्ण शहराची निवडणूक आहे. आणि तुम्हाला माहित असेल जवळजवळ 48,000 मतदान आता आपल्या शहराचं आहे आणि 26 नगरसेवक आणि नगराध्यक्षपद असं एवढी 27 जण आपल्याला निवडून द्यायचे. गावाचा आवाका एकंदरीत त्या व्यक्तीचा गावातील सगळ्या लोकांशी कसे कसे संबंध आहे, तो कसं वागतो राहतो, कशा पद्धतीनं निवडणूक म्हणजे कुणाला संधी दिल्यानंतर सगळं गाव कसं एकत्रित चांगल्या पद्धतीनं राहील, हे सुद्धा सगळ्या गोष्टी आपण इथून पुढच्या काळात बघणार आहे. आणि नक्की मला खात्री आहे की तुमच्या ह्या मागणीचा सकारात्मक पद्धतीनं नक्की विचार करतील आणि तो करावा अशी सुद्धा मी भाऊंच्याकडे मी मागणी तुमच्या वतीनं करतो. कारण की एकनिष्ठ काय असावं किंवा पार्टीवरती निष्ठावंत कसं असावं हे ह्या सुतार कुटुंबियाकडे बघितल्यानंतर आम्हाला जाणवतं. मध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं अनेक जणांनी त्यांना वेगवेगळे आमिष दाखवली, काही गोष्टी वेगळ्या सांगण्याचा प्रयत्न केला. एका शब्दामध्ये प्रताप काकांनी सांगितलं की आता दादा भाऊ अडचणीत आहेत, ते ज्यावेळी अडचणीत नसतील त्यावेळी मी काहीतरी निर्णय घेईन, पण ते अडचणीत आहेत त्यावेळी मी वेगळा कुठला निर्णय घेणार नाही. हे जे त्यांनी सांगितले ना, त्याची जाण आम्हाला आहे, ती जाण आम्ही 100% ठेवू, एवढंच या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा तुम्ही जी मागणी नोंदवली त्याबद्दल नक्कीच आम्ही सगळे सकारात्मक विचार करू. तुम्ही काकींसाठी आल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं या निमित्ताने मी धन्यवाद.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.